मस्त अशी गरम गरम वरणफळं आणि त्याच्यासोबत तोंडी लावायला ठेचा आणि मस्त पापड आणि मस्त असं गावरान तूप याच्यावर सोडायचं. मला तर आज ही रेसिपी खूप आवडते. श्री शिवाय नमस्तुभ्यं मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे छान अशी गावाकडच्या पद्धतीचे वरणफळं, अगदी कमी वेळात होतात. चला तर मग मी दाखवते. सर्वप्रथम आपण ही डाळ धुवून घेतलेली आहे. मी याच्यामध्ये टमाटर घालणार आहे. आता याच्यामध्ये मी थोडंच पाणी घालून घेते, अगदी डाळीच्या थोडं वरती येईन इतकंच. आणि याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेते. आता आपण याच्या पाच शिट्ट्या करून घेऊ. चार पाच शिट्ट्या होईपर्यंत आपलं वरणफळासाठी पीठ चुरून घेऊ. त्यासाठी मी इथं चवीपुरतं मीठ घातलंय. छान घट्ट गोळा करून घ्यायचा पिठाचा, जास्त पातळ नाही करायचं. वरणफळासाठी घट्टच पीठ लागते. थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा करून घेते मी. आता थोडं थोडं पाणी घालायचं. तर बघू शकता मैत्रिणींनो, आपला घट्टसर गोळा तयार झाला आहे. आणि इकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण पाच करून झालेल्या आहेत. चला तर आपण मग वरणफळं शिजवण्यासाठी पाणी फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी मी इथं एक टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन उबळ्या तेल घातलेलं आहे. तुम्ही हवं तर तुपाची पण फोडणी घालू शकता. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे, आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडलेली आहे. आता आपण जिरे घालून घेऊया. मी इथे लसण मिरची काही वापरणार नाही मैत्रिणींनो, अगदी साध्या पद्धतीने सपक वरणफळं करणार आहे. तर आपण आता याच्यामध्ये एक तांब्यावर पाणी टाकून घेऊया आणि परत एक अर्धा गिलास पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे.
आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि पाण्याला उकळी येऊ देऊया. पाणी उकळी येईपर्यंत आपण तोपर्यंत वरणफळं लाटून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, मी आता याचे वरणफळं लाटून घेते. पातळच लाटून घ्यायचं पोळी. वरणफळं लवकर शिजतात आणि छान लागतात. तर आता आपली वरणफळं बनवण्यासाठी ही चपाती तयार झालेली आहे. तर तुम्ही तुमच्या आकारानुसार वरणफळ कापू शकता. तर मी या पद्धतीने कापणार आहे. तर आपण हे याच्यामध्ये काढून घेऊ सगळे वरणफळं. तर आपली डाळ शिजून तयार आहे. आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहेत. आपण पाण्यामध्ये अदनामध्ये मीठ घातलेलं आहे आणि छानपैकी याला गो रई घोटणीनं हटवून घेणार आहोत. तर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. डाळीमध्ये अगोदरच आपण हळद टाकलेली आहे, त्याच्यामुळे एकदम थोडी टाकायची. आता आपल्या पाण्याला छानशी उकळी आलेली आहे. तर आपण याच्यात डाळ फळं सोडून घेऊ. एकदम टाकले तरी पण काही चिटकणार नाही आहे. अशाच प्रकारे आपण सगळे डाळ फळं करून घेणार आहोत आणि ही डाळ याच्यामध्ये टाकून द्यायची. आता एक एक चपाती टाकून आपले डाळ फळं टाकत राहायचे. तर हे बघा मैत्रिणींनो, मी याच्यामध्ये एकदम वरणफळं करून टाकलेले नाही आहेत. मी एक एक चपाती करून याच्यामध्ये आता वरणफळं टाकणार आहे. आता माझी सगळी वरणफळं करून याच्यामध्ये टाकून झालेली आहे. आता आपण याला छान शिजू देऊ नरम होईपर्यंत झाकण ठेवून. एक पाच दहा मिनटं आपण आता हे मस्त शिजवून घेऊ. तर बघूत आपण आपले वरणफळं नरम झालेत का. तर छान नरम झालेले आहेत. आता आपण सर्व करू. तर आपण इथे गॅस बंद करून घेऊया आणि सर्व करूया. मस्त अशी गरम गरम वरण फळं आणि त्याच्यासोबत तोंडी लावायला ठेचा आणि मस्त पापड आणि मस्त असं गावरान तूप याच्यावर सोडायचं. मला तर आज ही रेसिपी खूप आवडते. कोणाकोणाला वरणफळं आवडतात त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.